राम राम मंडळी, शुभ संध्याकाळ. मी चिरंजीव शौर्य प्रेम हनुमंत बादल. मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण सर्वजण या महात्मा फुले सांस्कृतिक भवन इथे आपल्या शाळेच्या म्हणजेच आपल्या लाडक्या बालुटकर स्कूलच्या वार्षिक सांस्कृतिक उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. मी या शाळेमध्ये किड्सन क्लासमध्ये शिकत आहे. या महात्मा फुले सांस्कृतिक भवनाच्या प्रांगणामध्ये उपस्थित सर्व शिक्षक सेवक वर्गाचे, माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे, तसेच या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व पालकांचे व आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले आदरणीय डॉक्टर जालिंदर डमल सर, मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मी आपणा सर्वांचे माझ्या बालुटकर स्कूलच्या प्राचार्य, शिक्षक व विद्यार्थ्यांच्या वतीने मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मी आशा व्यक्त करतो की आपण संपूर्ण या कार्यक्रमाचा आनंद आणि आस्वाद घ्या. धन्यवाद.
A big round of applause for Shaurya Badal. Thank you.
Thank you.